मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया.
काय हो, सकाळ सकाळी कोरा कागज कोरा कागज लावलंय, काय कमी आहे तुम्हाला? सकाळ सकाळी कामाधंद्याला जायचं सोडून ही काय गाणी म्हणत बसलाय?
अगं, मी रियाज करतोय.
रियाज होय, रियाज करायचा आहे ना, तर कसली भारी गाणी आहेत. किती सुंदर बायको भेटली आहे तुम्हाला.
हो हो, विषयच नाही. मैं हूँ एक कुंवारा, कुंवारी चाहिए, जीवन के सफर में सवारी चाहिए, अकेला है मिस्टर खिलाड़ी, मिस खिलाड़ी चाहिए.
काय?
रियाज करतोय ना, तूच तर म्हटली किती सुंदर गाणी आहेत.
बर, मी सांगेन त्याच्यावर रियाज करा. देखो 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 मेरी बीवी नंबर वन.
छे छे, हे काय गाणं आहे का? दुसरं एखादं सुचव की तुझ्यासारखं ब्युटिफुल.
मग ते म्हणा ना, मैं हूँ जोरू का गुलाम बन के रहूंगा, मैं हूँ जोरू का गुलाम बन के रहूंगा.
हा हा, अरे हा, म्हणजे या गाण्यात माझा आवाज एकदम एक नंबर येईल.
हो हो, एक नंबर, म्हणा म्हणा.
मैं हूँ जोरू का गुलाम बन के रहूंगा, मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा. वाह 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 वाह.
चालू द्या, छान छान.
मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा. अरे, आता हा फोन कुणाचा आला? हॅलो, हा, काय पाहिजे तुला? मावशी? मावशी पाहिजे तुला? काय टेन्शन घेऊ नको. हा फोन कर मला. हा, बोल ना, तू फक्त बोलत राहा, मी ऐकतोय. बोल बोल ना. वा वा, काय बरं वाटतंय. बरं, ठेवते का? हा, ठेव मग, ठेव मग. हा, बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
काय हो, कुणाचा फोन होता?
फोन तर तुलाच विचारून घेतला होता. हप्त्यावर घेतलाय. ह्याची बॉडी बघ कशी नवीन हाय.
ते ठीक आहे, पण त्या फोनवर कुणाचा फोन आला होता?
ते ते फोनवर ना, फोनवर ना, मगाशी ना,
काय फोनवर ना फोनवर ना मघाशी ना लावलंय?
हो, तेच तर सांगतोय, फोनवर मघाशी मघाशी.
हो हो, फोनवर मघाशी मघाशी.
हा, आठवलं आठवलं, ते माझ्या बहिणीचा. माझ्या बहिणीला माझी लईच काळजी, म्हणून तिला म्हटलं माझी काळजी काय करू नग, तुझी तब्येत बरी नाही, गोळ्या औषधं वेळेवर घे, माझी काय बी फिकीर करू नग, एकदम मी ढेकरी पर्यंत खातोय, इथं मला काय बी कमी नाही.
कुणाचा फोन होता? मी विचारलं कुणाचा फोन होता?
माझ्या बहिणीचा.
कुणाचा फोन होता? बहिणीचा ना? मग दाखवा फोन.
अरे नाही नाही, सॉरी सॉरी, गडबड झाली. माझ्या बहिणीचा नाही, तुझ्या बहिणीचा.
माझ्या बहिणीचा?
हो हो, गडबड झाली. तुझी बहीण तुझी लय काळजी करीत होती, तुझा फोन लागला नाही म्हणून तिनं माझ्या फोनवर केला.
माझी काळजी?
हो हो, तुझी बहीण म्हणाली तायडी लय अशक्त झालीये, तिची काळजी घ्या. मी त्यांना म्हणलं तिला काजू बदाम पिस्ता सगळा खुराक आणून दिलाय, ती भरपूर हादडते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, ती अगदी मजेत आहे.
माझी बहीण म्हटली नाही का हो तायडीकडे फोन द्या, ती कशी हाय, काय चाललंय, दोन शब्द बोलते तिच्याशी.
नाही नाही, ती म्हणली ना, पण मी तिला म्हणलं ती जरा बाहेर आहे म्हणलं, तू माझ्याशीच बोल म्हणलं, मग ती माझ्याशीच बोलत बसली.
असं असं.
मग तुझ्याशी आता काय वेगळं बोलल?
कुणाचा फोन होता?
सांगितलं ना बाई, पहिलं तर मी म्हटलं माझ्या बहिणीचा होता, ते चुकून सांगितलं, परत सांगितलं ना तुला तुझ्या बहिणीचा होता म्हणून.
कुणाचा फोन होता?
अगं बाई, सांगितलं ना तुला, पहिलं मी सांगितलं माझ्या बहिणीचा होता, ते चुकून सांगितलं, पण नंतर जे सांगितलं तुझ्या बहिणीचा ते खरं होतं, आणि मी तुला सगळं खरं खरं सांगितलं आहे, मी तुला सगळं क्लिअर केलं आहे. तुझा विश्वास नाही का माझ्यावर?
खरं खरं सांगता का फोन कुणाचा होता?
आता काय खरं सांगायचं, आता खरं सांगून झालंय आणि परत परत काय विचारत्यास फोन कुणाचा होता, फोन कुणाचा होता? माझ्या डोक्याचं काय खोकं करते का आता तू? हा, दोन वेळा सांगितलं की तुला.
सांगता का नाही सांगत? खरं सांगता का नाही? हे बघा, सगळं ऐकले हा मी, त्यामुळे आता खरं बोलायचं. फोन कोणाचा होता?
म्हणजे तू मगाशी ऐकत होती का?
हा.
अरे बापरे,
फोन कोणाचा होता?
आता काय खरं नाही. ऐकलं का तू? अरे हा, बरी आठवण झाली. अगं ते माझ्या मैत्रिणीचा फोन होता.
मैत्रिणीचा?
हा, कॉलेजमधल्या मैत्रिणीचा. अगं, माझी मैत्रीण दीपा, काय सांगू तुला, तिचं बोलणं, तिचं चालणं, आई शपथ, काय भारी होती राव, लयच भारी. खरं तर मी तिच्याशीच लग्न करणार होतो, पण योगच नाही आला. नियतीला पण आम्ही एकत्र येणं पटलं नाही. सगळेजण जळत होते आम्हा दोघांना एकत्र बघून. योग आला असताना तर आज आम्ही एकत्र असतो.
खरंच की काय?
राजा राणीसारखी खूपच मजा केली असती. रस्त्यानं चाललो असतो ना तर लोक म्हटले असते, जोडा असावा तर असा.
ह्यांना तर जोड्यान हाणायला पाहिजे. ओ, स्वप्नातनं बाहेर या आधी. लग्न माझ्यासोबत झालंय ना?
अगं हो, मी ते फोन बद्दल सांगत होतो ना, कॉलेजची मैत्रीण होती दीपा, तिच्यासोबत फोन चालू होता. काय कसं हाय काय, आणि तू ती तुझ्याबद्दल पण विचारत होती.
ओ, कुठं चाललात?
कुठं नाही.
काय म्हटली मग?
कोण?
अहो, तुमची मैत्रीण, मैत्रिणीचा फोन आला होता ना.
हो हो हो, ती का? हा, ती असं म्हणत होती की तुझी बायको कशी हाय, काय हाय.
म्हटली का?
मी म्हटलं धडधाकट हाय ती, तिला काय होतंय.
आ, काय व्हायला पाहिजे का?
हा.
काय?
तसं नव, आपलं ते बोलायचं.
हा हा, अजून काय म्हणली?
अजून हा हा, ते दोघांनी पण काळजी घ्या, वातावरण खराब आहे. तिला मी म्हटलं मी बाहेरच निघत नाही आणि आमच्या सोसायटीच्या बाहेर बांबू लावून ठेवलेले आहेत.
अच्छा.
हा, बांबू लावून.
बोलावलं असेल ना घरी ये असं काही?
नाही नाही, जाण्यासारखी परिस्थितीच नाही ना.
अच्छा, हा हा.
अगं, तिचा नवराच आयसीयूत आहे.
अरे बापरे.
मी तिला म्हटलं तूच माझ्या घरी ये, माझी बायको खूप समजूतदार आहे, तुझा नीट पाहुणचार करील. ती तिच्या आईकडे निघून गेली, सगळा मूडच गेला.
अजून काय म्हटली? आ आ, सगळा मूडच गेला. आ.
म्हणजे जाऊ दे आता. ते म्हणे की ती म्हणे की मला मावशी पाहिजे.
मावशी?
हा, मावशी.
मग द्यायची ना आणून.
द्यायला काय नाही ग, पण एक प्रॉब्लेम आहे.
कसला? मग द्यायची ना आणून एखादी.
अगं, तसली मावशी नाही ग, ती मला मावशी व्हायला सांगते.
तुमच्या जिभेला काय हाडबीड आहे का? लोकांनी ऐकलं तर काय म्हणतील तुम्हाला? आणि मी माझ्या माहेरच्यांना काय तोंड दाखवू?
अगं, तसं नाही ग.
मग कसं? माझा नवरा मावशी? देवा रे देवा, काय नशीब माझं.
अगं बाई, पुढं ऐकून तर घे ना. अगं तसं नव्ह, ते नाटक बसवते ना नवीन, तर त्याच्यात पात्र आहे मावशीचं, त्याच्यासाठी तिला मावशी पाहिजे रोल करणारी.
हळू बोला ना हळू, कोणीतरी ऐकलं तर काय म्हणतील? मग काय, तुम्ही चालले?
अगं आम्ही कॉलेजमध्ये होतो ना तेव्हा मी असलं पात्र वटवायचो ना, ते तिला खूप आवडायचं.
शांत बसा हा तुम्ही. शंतनू, शंतनू.
अगं त्याला कशाला बोलवतेस?
तुम्ही थांबा जरा. शंतनू, शंतनू.
का ग ताई, काय झाले?
ह्या म्हाताऱ्याचे म्हातारपणी चाळे बघ ना. म्हातारपणी फोनवर गुलू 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 बोलत होता.
कोणा संग? अरे हिज काय ऐकतो, काय बी बोलते, तोंडाला येईल ते. आणा बघू फोन, मी फोन करतो. काय ग, तुला माझं दाजी भेटलं का फोन करायला? काय बोलत होतीस त्यांच्या संग? आणि परत फोन केलास तर पाय काढून ठेवीन तुझं. अरे देवा.
आणतो फोन इकडं. काय ग सटवे, माझ्याच नवऱ्यावर बरा डोळा तुझा. अगं लग्न झालंय त्याचं, एक सुंदर बायको आहे त्याला. आ ये ग ये, तू समोर ये, असा तुला इंगा दाखवते ना.
अगं बाय, ती नाटकासाठी विचारत होती ना मला, कशाला बोलती तू तिला?
फोन कट केला तिनं फोन. ए रे ए शंतनू, याला बांधूनच मारू आता, म्हणजे ह्याला समजल.
आता पळतो, नाहीतर काय खरं नाही माझं.